नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज बोलणार आहे ते भारतीय जनता पक्षातल्या निष्ठावंत नेते आणि कार्यकर्ते यांच्याबद्दल. भारतीय जनता पक्षामध्ये आपल्याला माहीत आहे की अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आणि नेते असे आहेत की जे गेल्या 10-12 वर्षात जी भारतीय जनता पक्षाकडे सत्ता आली त्यातून पूर्णपणे उपेक्षित राहिलेले आहेत. काहींना थोडीशी पदं मिळाली असतील, काहींना काही आमदार पद मिळालं, काहींना खासदार पद मिळालं, परंतु अनेक जण उपेक्षित राहिलेले आहेत. आणि जे पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये बाहेरून आलेले लोक आहेत, मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पक्षामध्ये येण्याचा एक ओघ होता, त्यावेळेला त्यांनाच बरीचशी पदं मिळाली असं आपल्याला दिसेल. एवढंच नव्हे तर जी वेगवेगळी कामं असतात, म्हणजे शासनाच्या वेगवेगळ्या समित्या असतात, शासनाची विविध कामं असतात, कंत्राट असतात, यामध्ये सुद्धा ह्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना किंवा त्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना काही फार विचारले असं दिसत नाही, अशी त्यांची तक्रार आहे. पुन्हा जे नव्यानं पक्षामध्ये आले, जे आयाराम गयाराम म्हणून ओळखले जातात, त्यांना या अशी कामं कशी मिळवायची, अशी कामं कुठं मिळतात, ती कशा पद्धतीनं ताब्यात घ्यायची असतात याची चांगली माहिती असते आणि त्यामुळं तेच पुन्हा ती कामं मिळवतात आणि त्या कामावरती त्यांनी आपलं राजकारण पुढं चालू ठेवलेलं आहे. आपल्याला असं दिसेल की अनेक कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षातले जनसंघाच्या काळापासून काम करणारे कार्यकर्ते आजही आहेत. आजही असे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत की ज्यांनी जनसंघाच्या काळापासून भाजपची साथ दिलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्यापासून तर अनेकांनी साथ दिलेली आहे. काही जण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून आलेले आहेत, काही विविध संघटनातून भाजपशी संलग्नित अशा विविध संघटनातून काम करत आलेले आहेत, परंतु त्यांची मात्र उपेक्षा होती असं त्यांची सातत्यानं तक्रार असते आणि मग त्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारची एक अस्वस्थता आहे, एक असंतोष आहे. आता एक विषय असा समोर आलेला आहे की सरकार महाराष्ट्रामध्ये 6 महिन्यापूर्वी नवीन सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आणि खुद्द देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं. याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनात, नेत्यांच्या मनात अतिशय समाधान आहे. पण या सगळ्या समाधानामध्ये प्रत्यक्ष भारतीय जनता पक्षाचे जे जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पक्षाची इमाने इतबारे सेवा केलेली आहे, सातत्यानं काम केले, अन्याय सोसून सुद्धा काम केले, अनेकदा पोलिसांचा सरकारचा रोष पत्करून काम केलेलं आहे, त्यांची दखल घेतली गेलेली नाही असं आपल्याला दिसेल. आणि त्यामुळंच आता या नव्या सरकारमध्ये जिल्हास्तरीय विविध समित्यांची निवड होणार आहे त्याचबरोबर राज्यातल्याही अनेक समित्यांची पुनर्रचना होणार आहे, काही समित्या नव्यानं स्थापन होणार आहेत. या सर्व समित्यांवरती भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची, जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे, अशी अपेक्षा आहे की ह्या कार्यकर्त्यांना त्याच्यावरती काम करायची संधी मिळाली पाहिजे. शेवटी राजकारण हे कशाकरता चालतंय हे आता दिसतंयच. गेल्या काही वर्षात तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की राजकारण हे सत्तेसाठी सुरू आहे. कोणताही पक्ष त्याला अपवाद राहिलेला नाही, कोणती व्यक्तीसुद्धा त्याला अपवाद राहिलेली नाही कोणत्या पक्षातली. सर्वजण सत्तेसाठीच काम करतायत. भारतीय जनता पक्षात एकेकाळी प्रचंड ओघ जो होता येणाऱ्यांचा, तो सत्तेसाठीच होता हे अगदी स्पष्ट आहे. काहींच्या संस्था आहेत, त्या संस्था सांभाळायच्या आहेत, काहींना नव्यानं संस्था स्थापन करायच्या आहेत, काहींना सरकारमधनं काही कामं करून घ्यायची आहेत, काहींना नवीन पदं मिळवायची आहेत, काहींना कंत्राटं मिळवायची आहेत. अशांचा ओघ भारतीय जनता पक्षात सुद्धा मोठ्या प्रमाणावर होता. गेल्या काही दिवसात तो ओघ थोडासा आटलेला आहे. याचं कारण अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्या काँग्रेसकडे काहींचा ओढा मोठ्या प्रमाणावर वाढायला लागलेला आहे. याचं कारण ही राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे अजितदादांची, ती ह्या सगळ्यांच्या परिचयाची आहे, यांच्या काम करण्याच्या पद्धतीची मिळती जुळती आहे, त्यामुळे तिकडं त्यांचा ओघ वाढायला लागलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षात जे लोक येत होते ते आता बरेचसे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जायला लागलेले आहेत. त्यामुळे थोडंसं भारतीय जनता पक्षातले जे निष्ठावान आणि जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना थोडासा दिलासा मिळतोय की निदान आमच्याकडची गर्दी तरी कमी झाली, नाहीतर व्यासपीठावर पाय पाय ठेवायला जागा नाही अशी भारतीय जनता पक्षाची सुद्धा आजही तशीच अवस्था आहे. फार काय बदल झाला अशातला भाग नाही, पण मधल्या काळामध्ये अशी अवस्था होती, जो तो उठत होता तो भारतीय जनता पक्षात प्रवेश करत होता. परंतु आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमुळं एक नवीन त्यांना दार मोकळं झालेलं आहे, त्यामुळं तिकडं बरेचसे लोक चाललेले आहेत. अर्थात त्यामुळं अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस बळकट होती हा पुन्हा वेगळा भाग आहे. तर आत्ता जे नवीन समित्या स्थापन होणार आहेत, नवीन समित्यांची पुनर्रचना होणार आहे राज्यातल्या आणि जिल्हा पातळीवरच्या, जिल्हा नियोजन समिती सकट सर्व समित्या, जिल्हा पातळीवरच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत असलेल्या विविध समित्या, या सगळ्यांची पुनर्रचना करताना अर्थातच पालकमंत्री यांना अधिक मोठा वाव असतो, त्यांचाच शब्द अखेरचा असतो त्याच्यामध्ये. तर पालकमंत्री, जिल्हाध्यक्ष पक्षाचे यांना मोठा वाव आहे, आमदार आणि खासदारांचा शब्दाला सुद्धा मोठी किंमत असते त्याच्यामध्ये. तर त्या सर्वांनी मिळून जे भारतीय जनता पक्षाचे जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांना संधी द्यावी अशी त्यांची मागणी आहे, त्यांची अपेक्षा आहे. त्यांना हे कुठल्या व्यासपीठावर मांडता येत नाही. मध्यंतरी एक मेळावा झाला की जुन्या कार्यकर्त्यांचा, त्यांना थोडंसं त्यांचं कौतुक केलं गेलं, हे सगळं सगळं खरं आहे. आता सुद्धा पुन्हा काहीतरी असा कार्यक्रम होणार आहे, त्याच्याकरता तयारी चालू आहे पक्षाच्या पातळीवरती. हे जरी खरं असलं तरी सुद्धा कार्यकर्त्यांना शेवटी कोण कशाकरता काम करतो हे आपल्यालाही सुद्धा माहीत आहे. सगळेच कार्यकर्ते काही भारतीय जनता पक्षातले तसे आहेत असं मला म्हणायचं नाही. अनेक जण खरोखरच निष्ठावान आहेत, ज्यांना कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे, त्यांनी कुठलीही पदाची अपेक्षा न करताच पक्षाचं काम केलंय, त्यांच्या भारतीय जनता पक्षाशी संबंधित विविध संघटनांमध्ये त्यांनी काम केले. परंतु अनेक कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे, कारण दिसतंय त्यांना समोर उघडपणे दिसतंय की सत्तेचा लाभ लोक घेत आहेत, सत्तेच्या मागं लोक जात आहेत आणि सत्तेमध्ये विविध पदं मिळवत आहेत. त्या त्यामुळं कार्यकर्त्यांची अशी इच्छा आणि अपेक्षा असणं यात काहीही गैर नाही. नेत्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, विशेषतः पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत तातडीनं लक्ष घातलं पाहिजे. आणि इथलेच नव्हे, सांगली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात सुद्धा ही परिस्थिती आहे. राज्यात सुद्धा अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते हे उपेक्षित राहिलेले आहेत. तर त्यांना विविध पदांवरती संधी मिळाली पाहिजे. मला काही कार्यकर्ते असे भेटले भारतीय जनता पक्षाचे आणि नेते सुद्धा भेटले. अहो ते म्हणाले की जे भारतीय जनता पक्षात जे आयाराम गयाराम आले त्यांना ह्याची चांगली माहिती आहे, कुठल्या समित्या कशा असतात, त्या समित्यावर वर्णी कशी लावून घ्यायची असती, किंवा कंत्राट, रस्त्याची कंत्राटं असतील किंवा अन्य कुठली कामाची कंत्राट असतील, जिल्हा परिषदेची कामं असतील, पंचायत समितीची कामं आहेत, महानगरपालिकेची कामं आहेत, ही कशी मिळवायची त्यांना चांगलं माहीत असतं. आमच्या कार्यकर्त्यांना ते फारसं माहीतही नव्हतं आत्तापर्यंत, किंबहुना अशी कामं असतात आणि ती मिळवायची असतात हे सुद्धा माहीत नव्हतं. परंतु हे जे नव्यानं आलेले लोक होते ह्यांनी कामं भराभराभरा मिळवायला सुरुवात केली आणि तेच पुन्हा अग्रभागी मिरवतायत असं आपल्याला दिसेल. त्यांचे सत्कार होतात कार्यक्रमामध्ये, त्यांनी काम अमुक बांधकाम पूर्ण केलं म्हणून हे आपल्याला दिसतंय. असे ह्या कार्यकर्त्यांची व्यथा आहे. तर भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते, आमदार, खासदार आणि त्यानंतर पक्षाचे पदाधिकारी, जे पक्षाचे जिल्हाध्यक्ष, या सर्वांच्यावरती ही जबाबदारी, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यावर जबाबदारी, तसंच राज्यामध्ये सुद्धा याच पद्धतीचं वागणूक कार्यकर्त्यांना मिळावी, नेत्यांना मिळावी अशी कार्यकर्त्यांची नेत्यांची अपेक्षा आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते, पालकमंत्री, ठिकठिकाणचे राज्याचे मुख्यमंत्री हे आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण ही सगळी मंडळी याकडे अधिक लक्ष देतील आणि भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, अनेक वर्ष त्यांनी काम केले, त्यांना काहीतरी थोडी तरी संधी, काहीतरी असे कार्यकर्ते आहेत की अनेक वर्ष काम करून करून आता ते वृद्ध झालेत, परंतु त्यांना अजूनही कुठं संधी मिळालेली नाही. त्यांना निदान काहीतरी एखाद्या समितीवरती काम करायची संधी दिली पाहिजे. मित्रपक्षांना याच्यामध्ये वाटा द्यावा लागणार आहे यात काही शंकाच नाही, तेही कार्यकर्ते मान्य करतात. परंतु मित्रपक्षांना वाटा देता देता भारतीय जनता पक्षाचा जो वाटा आहे तो मात्र बाहेरून आलेल्याला फक्त जास्त मिळेल असं होऊ नये अशी त्यांची रास्त अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी याकडे तातडीनं लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक असंतोष आहे, अनेक कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, नाराज आहेत. त्यांना आता बरोबर पुन्हा एकदा घेण्याची, त्यांची नाराजी दूर करून त्यांना पक्षाबरोबर पुन्हा एकदा कार्यरत करण्याची ही मोठी चांगली संधी पक्षाच्या नेत्यांसमोर आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? पक्षाच्या नेत्यांनी नेमकं काय करावं याबद्दल जरूर आम्हाला कमेंट करून तुम्ही कळवा. आणि आमचं हे यूट्यूबचे जे चॅनल आहे रागरंग.com हे शेअर करा, कमेंट करा याच्यावरती आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.